कसले लाईटी बिटी भारी वाटायली.
काय ऍक्टिंग.
ऍक्टिंग नाही, मला ते हे इकडच्या लाईटी भारी वाटत. सकाळी सकाळी असं प्रसन्न वातावरण बघितलं की आपल्याला दिवसभरासाठी ऊर्जा मिळते. हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि Kolhapur My life मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजची सकाळ अशी गॅलरीत मस्त असं ऊन पडलेलं आहे सकाळचं आणि आता आवरून चहा वगैरे झालेला आहे. अजून जेवण, रांगोळी हे सगळं बाकी आहे आणि हे देवपूजा करालेत. चला आता बाकीची कामं आवरायची हळूहळू. चिवडा चकली अजून व्हायचं बाकी आहे. काल तब्येत खूप बिघडली होती, त्याच्यामुळे पूर्ण दिवस झोपून घेतला आणि सर्दी खूप आणि कणकण आली होती. तर चला वातावरण दाखवते तुम्हाला. हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि Kolhapur My life मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजची सकाळ अशी गॅलरीत मस्त असं ऊन पडलेलं आहे सकाळचं आणि आता आवरून चहा वगैरे झालेला आहे. अजून जेवण, रांगोळी हे सगळं बाकी आहे आणि हे देवपूजा करालेत. चला आता बाकीची कामं आवरायची हळूहळू चिवडा चकली अजून व्हायचं बाकी आहे. काल तब्येत खूप बिघडली होती, त्याच्यामुळे पूर्ण दिवस झोपून घेतला आणि सर्दी खूप आणि कणकण आली होती. तर चला, वातावरण दाखवते तुम्हाला. चपात्या झाल्या आहेत माझ्या आणि थोडंसं घर पण झाडून काढायचं आहे. आज लक्ष्मीपूजन आहे. साफसफाई तशी केलेली आहे, पण तरी पण कसं मनाला एक समाधान नाही वाटत आहे. मग म्हटलं चला वरून जरासं पुसून वगैरे घेते म्हणजे बरं वाटेल. आणि आता म्हटलं जरासं पहिला आधी जेवणाचं बघूया आणि पहिलं जेवण करून घेते आणि मग त्यानंतर सगळी साफसफाई करून घेणार आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे. लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मस्त हे करा, तयारी करा लक्ष्मीपूजनाची. आणि आपण जे कष्ट करतो, तर चला आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे सगळ्यांना. आणि Kolhapur My life सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आता चपाती करून घेते. चला बाय बाय, कंटिन्यू. वाळत घातले आणि साडी जी पिको फॉलला दिलेली आहे ती आणायचं चालले. उन्हानं जरा असं वाळले की झटकून मस्त, टेन्शन नाही. थोडंसं ऊन भरपूर छान पडले. झाली का बघूया. <clears throat> Sari झाली काय? साडी पिको फॉलला दिलेली, मोरपंखी कलर आहे बघा. हॅलो, ऊन पडलेलं आहे आणि निघाले घरी. हां, भारी वाटाले. आले घरी. चलो, हां हां, तेवढंच पाच मिनटं पण ऊन आता भारी वाटलं. थोडा वेळ उभा राहणार आहे. हा, मस्त असं उन्हातून आलेले आहे.